लोकतंत्राच्या रक्षणासाठी क्रूर आणीबाणी काळात संघर्ष करणाऱ्या आणि तब्बल 19 महिने कारावास भोगलेल्या कोपरगाव तालुक्यातील लोकतंत्र सेनानींचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सूर्यभान पाटील वहाडणे प्रतिष्ठान आणि भाजप वसंत स्मृती कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते लोकतंत्र सेनानी आणि दिवंगत सेनानींच्या कुटुंबियांना सन्मानपत्र प्रदान करून त्यांचा गौरव करण्यात आला. एका सामाजिक संस्थेने पुढाकार घेऊन खऱ्या अर्थाने लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी संघर्ष करणाऱ्या सेनानींचा सत्कार आयोजित केल्याने पालकमंत्री विखे पाटलांनी या उपक्रमाचे कौतुक केले. या प्रसंगी लोकतंत्र सेनानी व त्यांचे कुटुंबीय तसेच भाजप वसंत स्मृती कार्यालयाचे सर्व सदस्य, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अनेक स्वयंसेवक आणि नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
50 वर्षापूर्वी आपण संघर्ष करून देशाचं संविधान वाचवण्याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न केले आणि या लढ्याला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि त्यानिमित्तानं मी खरं तर आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की आपल्या या सर्व सेनानींची आठवण ठेवून त्यांनी एक आगळा वेगळा उपक्रम देशामध्ये मला वाटतं पहिलं राज्य आपलं त्यांनी सुरू केलेलं आहे. आज या लढ्यातील स्वर्गीय सूर्यभान पाटील वहाडणे यांच्यासारखे लढवय्ये योद्धे आज आपल्यामध्ये उपस्थित नाही. ज्यांनी संघर्ष केला, काही वयोवृद्ध माणसं आपल्यामध्ये आहे या ठिकाणी आहेत. आज खरं त्यांना सन्मानपत्र देताना माझ्याहून भरून आलं होतं की एक निरपेक्ष निस्वार्थी भावनेने या लोकांनी आपल्या कुटुंबाची वाता झाली तरी पर्वा केली नाही, परंतु तत्वाशी कधी तडजोड केली नाही. मला वाटतं अशा लोकांचा स्मरण करण्याचा दिवस आहे, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस आहे. आज आपला देश विचाराच्या आधारावर विश्वगुरू बनण्याच्या तयारीत आहे आणि या यशाचा पाया आपल्यासारख्या लोकतंत्र मांडणाऱ्यांनी, सेनानींनी या ठिकाणी तो घातला आणि त्यामुळेच आज देशाचं लोकशाहीचं मंदिर हे अतिशय समर्थपणे आणि ताटमानाने या ठिकाणी उभा आहे, याचा गौरव आपल्या प्रत्येकाला आहे.
कोपरगाव शहर व तालुक्यामधील 35 ते 40 कार्यकर्ते 19 महिने तुरुंगवासामध्ये होते. बडदे फॅमिलीमधले 3 बंधू, वाढणे परिवारामधील 3 बंधू व राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व त्या काळच्या जनसंघाचे अनेक कार्यकर्ते आणीबाणीच्या विरुद्ध संघर्ष करताना, आंदोलन करताना, आणीबाणीच्या विरुद्ध भिंती रंगवताना जेलमध्ये गेले, म्हणून त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी आयोजित केलेला होता. आणि आजचा विरोधी पक्ष तावातावाने नेहमी ओरडत असतो की संविधान धोक्यामध्ये आलेलं आहे. खरं तर इंदिराजींच्या काळामध्ये ज्यावेळेस आणीबाणी लादली त्यावेळेस संविधान धोक्यामध्ये आलं होतं. म्हणजे खऱ्या अर्थानं संविधान हे संघ परिवाराच्या लोकांनी वाचवलं. म्हणूनच आपण आजचा हा कार्यक्रम आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे साहेब यांच्या हस्ते आयोजित केला होता. त्यांना या ठिकाणी मी हेही आवाहन केलं की कोपरगाव शहर व कोपरगाव तालुक्यामधील भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्याचं पालकत्व तुम्ही स्वीकारा, असंही मी त्यांना या ठिकाणी आवाहन केलं. या ठिकाणी जमलेल्या जुन्या नव्या सर्व संघ आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी आजच्या या प्रसंगाच्या निमित्तानं असा निर्धार केला की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही अतिशय प्रामाणिकपणे काम करून भारतीय जनता पक्षाचे नरेंद्रजी मोदी यांना आम्ही पुन्हा पंतप्रधानपदी बसू, असा निर्धार यावेळी सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केला.